लोकमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. बंधूंनो, 31 मे 2025 रोजी आपण आपल्या लोकमातेच्या जन्माची त्रिशताब्दी साजरी करत आहोत. या त्रिशताब्दी जन्मोत्सवाच्या निमित्ताने 31 मे 2024 ते 13 ऑगस्ट 2024 या कालावधीत संपूर्ण महाराष्ट्रभर जनजागृती करून महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात अहिल्याबाई होळकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त म्हणजेच 13 ऑगस्ट 2024 रोजी मागील वर्षाप्रमाणे एकाच दिवशी वृक्षारोपणाचा महाराष्ट्रभर कार्यक्रम घेण्याचे मौर्य क्रांती महासंघामार्फत नियोजन सुरू आहे. त्याच अभियानाचा एक भाग म्हणून आमचे लोकदैवत असलेल्या श्री म्हसोबा देवस्थान, झरी रोड, देवनांद्रा, तालुका पाथरी, जिल्हा परभणी येथे आपण नक्षत्रवनाची निर्मिती करत आहोत. त्या ठिकाणी 27 प्रकारच्या दुर्मिळ वृक्षांचे रोपण करून अहिल्याबाई होळकरांच्या पर्यावरण रक्षणाच्या विचारांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून वृक्षांचे संगोपन करण्याचा आणि अहिल्या तरुपाल म्हणून सांघिक प्रयत्नातून वनराई फुलवण्याचा आपण संकल्प करत आहोत. बंधूंनो, झाडं लावली जातात पण ती जगवण्याची व्यवस्था होत नाही. परंतु आम्ही लोकदैवत श्री म्हसोबा देवस्थान परिसरात झाडांना नियमितपणे पाणी मिळेल व झाडांची काळजी घेऊन झाडे बहरतील अशी व्यवस्था केली आहे. नक्षत्रवन या संकल्पनेतून अहिल्याबाई होळकरांनी त्यांच्या कार्यकाळात ज्या दुर्मिळ झाडांची लागवड केली ती दुर्मिळ झाडं आपल्याला इथे पाहायला मिळतील. अहिल्याबाई होळकरांनी प्रयत्नपूर्वक लोकसहभागातून नक्षत्रवनांची निर्मिती केल्याच्या ऐतिहासिक नोंदी मिळतात. अगदी त्याच धर्तीवर आजच्या काळात आपण मौर्य क्रांती महासंघाच्या माध्यमातून वैविध्यपूर्ण असं नक्षत्रवन उभं करत आहोत. या नक्षत्रवनातील प्रत्येक झाडाचं एक वेगळं वैशिष्ट्य असणार आहे. यातून अहिल्याबाई होळकरांच्या स्मृती जपण्याची मानसिकता, भावनिकता निर्माण होईल, पर्यावरणविषयक दृष्टिकोन निर्माण होईल असा ठाम विश्वास आम्हाला वाटतो. एकट्याने नाही तर एकीने या सिद्धांतानुसार महाराष्ट्रातील विविध समाजसंस्था, संघटना यांना सोबत घेऊन अहिल्या मातेच्या स्मृती जागवण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. आपल्या शेताच्या बांधावर जी लोकदैवता आहेत ती लोकदैवतं आपली दैदिप्यमान विरासत आहे. श्रद्धेतून अथवा अंधश्रद्धेतून आपण या लोकदैवतांना नवस करतो.
अर्थात हा ज्याच्या त्याच्या मानसिकतेचा भाग असला तरी या लोकदैवतांचं आपल्या जीवनात एक वेगळं असं आदराचं स्थान आहे. या लोकदैवतांचं स्मरण करूनच आम्ही आजही आमच्या पुढच्या कामांचा शुभारंभ करतो. या निमित्ताने आपण पुन्हा एकदा या आपल्या लोकदैवतांना म्हणजे आमच्या विरासतींना समजून घेऊ. या स्थळांना केवळ नवसपूर्ती एवढं मर्यादित न ठेवता चिंतनाची केंद्र बनवूयात. आपण सारे मिळून हे काम करूयात आणि या महाराष्ट्राच्या भूमीत अहिल्याबाई होळकरांचा विचार रुजवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करूयात. जय मल्हार, जय अहिल्या, जय मौर्य.